शिवशंकराचा तू अवतार.
तो कूर्म अवतार आहे. तिसरा जो अवतार आहे तो वराह अवतार आहे. चौथा जो अवतार आहे तो नर नारायणाचा अवतार आहे. पाचवा जो अवतार आहे तो कपिल मुनीचा अवतार आहे. सहावा जो अवतार आहे तो भगवान दत्तात्रयांचा अवतार आहे. सातवा जो अवतार आहे.
तेन विश्ववेदाः स्वतेन तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु. करा पूजन करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. सर्वमांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देव्ये महादेव्ये शिवाय सत्यं नमः. नमः प्रकृते भद्राय निहता प्रणतास्मदम्ब. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री मनमागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्य नमः. कुलदेवताभ्य नमः. ग्रामदेवताभ्य नमः. वाघाई माता देवताभ्य नमः. छत्रपती शिवाजी महाराज देवताभ्य नमः. वराह देवताभ्य नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. वरा देवताभ्य नमः. विलेपनार्थी चंदनम समर्पयामि. आवाहनादक्षदानं समर्पयामि. फुलवः ऋतुकालो पुष्पंच समर्पयामि. हरिद्रं कुंकुम सौभाग्यरपंच समर्पयामि. ओम श्री वराह देवताभ्य नमः. विष्णवे नमः. ऋतुकाल भो पुष्पंच समर्पयामि. धूपम दीपम समर्पयामि. नमस्कार करायचा आहे. विष्णूचं वराह देवतेचं सर्वांनी ध्यान करा. त्या ठिकाणी महाराजांना देवतेला विष्णू देवतेला नमस्कार सर्वांनी करायचा आहे. वराह देवताभ्य नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि.
सुख करता दुःख हरता वरदा विघ्नाचे, नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाचे, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराचे, कंठे झळके माळ कंठे शोभे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री राज मूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुटा शोभा तो वारा, रिणधन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री राज मूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वामी रक्षामी सुरवर वंदना.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देव्ये महादेवी शिवाय सततम नमः. नमः प्रकृते भद्राण्यता प्रणतास्मताम. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिताः. नमस्तस्यै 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 नमो नमः. ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनुहरी. आज आई जगदंबेच्या या भव्य प्रांगणामध्ये वराह जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. भगवान विष्णूंचे चोवीस अवतार आहेत, त्याच्यापैकी तिसरा जो अवतार आहे तो वराह अवतार आहे. आणि या अवताराचे या ठिकाणी पूजन आणि आरती आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि आलेले सर्व भक्तगण सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. वराह अवताराच्या जयंतीबद्दल जास्त माहीत नसल्यामुळं संख्या कमी आहे, परंतु भगवान श्रीकृष्णाची, भगवान प्रभू श्रीरामचंद्रांची जयंती आपण गोकुळाष्टमी आणि रामनवमीच्या रूपात साजरी करीतच असतो. परंतु चोवीस अवतार आहेत, चोवीसही अवतारांच्या जयंत्या साजऱ्या केल्या पाहिजे असं धर् हिंदू धर्मशास्त्रानुसार. त्यांनी अराजकता जी पसरवली होती त्या अराजकतेला घालवण्यासाठी आणि पृथ्वीचं रक्षण करण्याकरता. आता वराह अवताराची माहिती नाही. आपली गंमत बऱ्याच वेळेस अशी होती, आपण फक्त ऐकतो आणि जातो, त्याच्याविषयी माहिती घेण्याची कधी आपल्याला हा आवड निर्माण होत नाही. तर आता घरी गेल्यानंतर प्रत्येकाने वराह जयंती, वराह अवतार कधी झाला, कशासाठी झाला याची माहिती घ्या. आपली गंमत अशी होती, आपण एकत्र येतो, फार मोठी ऊर्जा येते आपली, ती ऊर्जा अर्ध्या तासात संपूर्ण जाते परत. त्याला जे सातत्य पाहिजे, त्याला जे ज्ञानाचं वलय पाहिजे ते भेटत नाही. म्हणून वराह जयंती का करायची हा पहिला प्रश्न आहे. वराह अवतार का झाला हा दुसरा प्रश्न आहे. आणि वराह अवतार कितवा झाला, कशासाठी झाला हा तिसरा प्रश्न आहे. आता हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू हे दोघ जण भाऊ होते. हिरण्याक्ष जो आहे त्याने पृथ्वी समुद्रात फेकली, पृथ्वी समुद्रात फेकली. तुम्ही जर आता फोटो पाहिला तर वराह जे अवतार आहेत त्यांच्या भगवान विष्णूंच्या दोन दातामध्ये ती पृथ्वीवर आणलेली. ती कुठून वर काढली? समुद्रातून वर काढली. प्रश्न नंबर दोन असा तयार होतो, पृथ्वीचाच जर समुद्र आहे तर मग कोणत्या समुद्रात फेकली? पृथ्वी समुद्रातून वर काढली हे बरोबर आहे, पण पृथ्वीवरच समुद्र आहे ना सगळे, मग कोणत्या समुद्रात पृथ्वी बसणार आहे? पृथ्वीत समुद्र आहेतच ना. अंतरिक्षामध्ये जो सगळ्यात मोठा समुद्र होता त्या समुद्रामध्ये ही पृथ्वी फेकली गेलेली होती. ती वर काढण्याकरता भगवान ब्रह्माजी यांनी वराह अवताराची निर्मिती केली आणि अशा प्रकारचा एक प्राणी तयार झाला का जो प्राणी प्रचंड बलशाली होईल आणि तो त्याच्या दाताच्या साहाय्यानं इतका बलशाली होईल, पर्वता एवढा आकार झाला होता. हा वराह अवतार जो अवतार आहे तो पर्वता एवढा आकार झाला होता. पर्वता एवढ्या आकारानं ती पृथ्वी पाण्यातून वर काढली. वर काढल्यानंतर हिरण्याक्ष बरोबर त्या अवताराचं युद्ध झालं. हिरण्याक्षाला संपवल्यानंतर हा या ठिकाणी त्या अवताराचं कार्य पूर्ण झालं. ही पृथ्वी पाण्यात बुडू नये आणि ती वर काढावी म्हणून या अवताराचं नियोजन झालं. भगवान विष्णूचे टोटल चोवीस अवतार आहेत. हा तर चोवीसचे चोवीस अवतार. आता गुरुजींनी, आदरणीय आपले प्रदीप गुरु, त्यांनी जी आरती केली ती आरती हा वराह वराह अवताराची आरती आहे, सकल अवताराची. जय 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 श्री विठ्ठल परब्रह्म. सनातन सनंदन, सनक, सनातन आणि सनत कुमार असे चार ऋषीपुत्र, त्यांचा पहिला अवतार आहे. दुसरा अवतार जो आहे तो कूर्म अवतार आहे. तिसरा जो अवतार आहे तो वराह अवतार आहे. चौथा जो अवतार आहे तो नर नारायणाचा अवतार आहे. पाचवा जो अवतार आहे तो कपिल मुनीचा अवतार आहे. सहावा जो अवतार आहे तो भगवान दत्तात्रयांचा अवतार आहे. सातवा जो अवतार आहे यज्ञाचा अवतार आहे. यज्ञ सुद्धा एक भगवंताची विभूती आहे. सातवा म्हणून आपण पहा आरतीला सुद्धा अग्नी लागतो. हिंदू धर्मशास्त्रामध्ये अग्नी प्रज्वलित करणं किंवा अग्नीचा होमकुंड करणं, अग्नी देवतेची पूजा करणं याला विशेष महत्व आहे. सातवा अवतारच यज्ञाचा आहे. आठवा जो अवतार आहे तो आदिनाथ पृथूचा आहे. नववा जो अवतार आहे तो ऋषभ देवाचा आहे. दहावा जो अवतार आहे तो मत्स्याचा अवतार आहे. अकरावा जो अवतार आहे तो कुर्माचा अवतार आहे. बारावा जो अवतार आहे तो धन्वंतरीचा अवतार आहे. तेरावा जो अवतार आहे तो मोहिनीचा अवतार आहे. चौदा जो अवतार चौदावा जो अवतार आहे तो नृसिंह भगवंताचा अवतार आहे. पंधरावा जो अवतार आहे तो वामन भगवंताचा अवतार आहे. सोळावा जो अवतार आहे तो हयग्रीव भगवंताचा अवतार आहे. सतरा जो अवतार सतरावा जो अवतार आहे तो भगवान हरींचा अवतार आहे. अठरावा जो अवतार आहे तो परशुरामांचा अवतार आहे. एकोणीसावा जो अवतार आहे तो वेद व्यास, ज्यांनी अठरा पुराण लिहिले, असा व्यास ऋषींचा एकोणीसावा अवतार आहे. विसावा जो अवतार आहे तो हंसाचा अवतार आहे. एकविसावा जो अवतार आहे तो प्रभू श्री रामचंद्रजींचा अवतार आहे. बावीसावा जो अवतार आहे तो भगवान श्रीकृष्णांचा अवतार आहे. आणि महाराज तेविसावा जो अवतार आहे तो भगवान बुद्धांचा अवतार आहे. आणि चोवीसावा अवतार अजून व्हायचा आहे. चोवीसावा अवतार अजून व्हायचा आहे. त्याचं नाव कलंकी आहे, कल्की आहे. ज्यावेळेस जगावर खूप मोठं संकट येईल त्यावेळेस तो अवतार कलियुगाच्या उत्तरार्धामध्ये सांगितलेला आहे. असे भगवान विष्णूंचे चोवीस अवतार, त्याच्यापैकी आजची जी जयंती आहे ती वराह अवताराची आहे. आणि या वराह अवतारा संदर्भामध्ये आज असं सांगितलं गेलेलं आहे की या अवतारामुळे आज पृथ्वी सुरक्षित आहे. दरवर्षी याही वर्षीप्रमाणे दरवर्षी आपण सकल भक्तांनी या ठिकाणी वराह जयंती साजरी करायची आहे, कूर्म जयंती साजरी करायची आहे, मत्स्य जयंती साजरी करायची आहे. कारण भगवान विष्णूंची पूजा ही जगात महाराज सगळ्यात श्रेष्ठ पूजा सांगितलेली आहे. ब्रह्मा विष्णू महेश्वराचं ध्यान आणि ब्रह्मा विष्णू महेश्वराचं पूजन, ब्रह्मा विष्णू महेश्वराचं महाराज आशीर्वाद हा जीवनासाठी खूप कल्याणकारी आहे. म्हणून वराह जयंती निमित्त आपणा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आला. जास्त वेळ मी काही बोलत नाही, परंतु आज संख्या जरी कमी असली तर या पुढच्या जयंतीला कमीत कमी सात आठ दिवस आधी त्याचं सगळ्यांनी प्रचार प्रसार करून जास्तीत जास्त आपण ती जयंती मोठ्या स्वरूपामध्ये साजरी करू. एखादं प्रवचन कीर्तन ठेवण्याचा प्रयत्न करू, त्यानंतर अन्नदानही ठेवण्याचा प्रयत्न करू. आज सुरुवात आहे, परंतु या पुढच्या जयंत्या सगळ्यात जास्त जोरात आणि सगळ्यात भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजऱ्या करण्याचा आपण निश्चित स्वरूपाने प्रयत्न करू. सर्वांनी वराह देवतेचं दर्शन घ्यावं, या ठिकाणी पूजन करावं आणि या ठिकाणी वराह जयंतीच्या निमित्तानं पुनश्च एकदा भगवान वराह विष्णूंचे तिसरे अवतार त्यांना या ठिकाणी वंदन करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल ज्ञानेश्वर महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम.
श्री राम के जो भक्त हैं, ये भक्त सारे सख्त हैं, जो बात आए हिंदुओं पे।
जानकी बैठे हैं मेरे सीने में मेरे
Exclusive.